रामा ॲग्रोटेक शेती तुमची, खात्री आमची.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं रामा ॲग्रोटेकच्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत करीत आहोत. मी रामा ॲग्रोटेक प्रतिनिधी अविनाश वामन बागल. तर शेतकरी मित्रांनो, रामा ॲग्रोटेकचं रामानंद सरस्वती एंटरप्राइजेस यांच्या मार्गदर्शनाखाली आपण या शेतकऱ्यां केळी लागवडीपासून ते आतापर्यंत पूर्ण रामा ॲग्रोटेकचं उत्पादने दिलेले आहेत. तर आपण त्यांच्याकडे जाणून घेऊया त्यांना काय रिझल्ट आलेत. नमस्कार, तुमची छोटीशी शेतकऱ्यांना ओळख करून द्या.
नमस्कार. अ, रोहन राजेंद्र कदम, मुक्काम पोस्ट घाटणे.
तसेच तुमचं सरनाव.
रोह आप- राजेंद्र आनंदा कदम.
केळीचे रोपं किती आहेत?
रोप साडे अकराशे आहे ती.
हा, लागणीची तारीख
अ, लागण सोळा जानेवारीची.
सोळा जानेवारीची.
हा.
तरी किती रोपे बसलेत?
अकराशे पन्नास.
अकराशे पन्नास.
अकराशे पन्नास रुपये बसलेले आहेत. आपण रामा ॲग्रोटेकचे प्रोडक्ट दिले तुम्हाला सुरुवातीपासून, तर तुम्ही कसं कसं त्याचा वापर केला ते शेतकऱ्यांपर्यंत काय संदेश द्याल?
हो.
तर आपण सुरुवातीपासून प्रोडक्ट वापरलं तर त्याचं काय रिझल्ट तुम्हाला कसं वाटलं?
हा. रिझल्ट चांगला आला आहे. आणि
तर सुरुवातीला आपण काय वापरलं,
केळी special, root magic, micronewton.
बरं त्याचं कसं काय रिझल्ट तुम्हाला कसं वाटतंय?
रिझल्ट चांगला भेटला व केळी स्पेशल ती सोडल्यामुळं वाढ ती बुंदा चांगला झाला.
बुंदाही चांगला झाला. एक नंबर.
जर उन्हाळ्यात आपल्या प्लॉटची काय कंडिशन होती?
उन्हाळ्यात मरझर जास्त होती.
लय होती, तुटाळ जास्त होत.
जास्त होती, म्हणजे तुटाळी पण जास्त झालेली होती,
हा हा तुटाळी जास्त होती, अशी एक समान नव्हती झाड.
हम्म.
एक समान नव्हती.
हम्म.
हम्म.
सुरुवातीला तुम्ही ज्यावेळेस केळी लावली अं, त्यावेळेस थोडंफार रासायनिक अं, सुरुवात केली असेल अं, थोडंफार, तर अं, त्याच्यात त्याचा रिझल्ट काय आला तुम्हाला? म्हणजे त्याच्यापासून काय रिस्पॉन्स भेटला का नाही? रासायनिक वापरलं होतं खतं तुम्ही त्याच्यातून?
त्याचा रिझल्ट कमीच आला ह्याच्यापेक्षा. अं, ह्या रामा ॲग्रोटेकचं जास्त रिझल्ट चांगला आहे.
रामा ॲग्रोटेक पर्यंत तुम्ही कसं पोहोचला? म्हणजे हे वापरायचं कधी ठरवलं?
अं, स- ह्या सरांची भेट झाली आणि परत त्यांनी सांगितलं, हम्म, वापरून बघा आमचे प्रोडक्ट, बघा कसा रिझल्ट आहे म्हणून.
सरांची आमची भेट झाली, ते आम्हाला सल्ला दिला. मग
सुरुवातीला केंड बघून असं विश्वास बसत होता का ह्याचा रिझल्ट चांगला येईल म्हणून? काय वाटायचं तुम्हाला? म्हणजे काय मानसिकता होती तुमची? खरंच विश्वास होता का नव्हता याच्यावर?
नाही ते सर म्हणायचे तुम्ही बघाच वापरून रिझल्ट येतंय सांगा म्हणायचं.
विश्वास बघा वापरून. हां, वापरल्यावर रिझल्ट आला. हां
हां,
म्हणजे वापरल्यानंतर विश्वास बसला.
मग तुम्ही वाप हां, वापरल्यानंतर रिझल्ट बसल्यामुळं आम्हाला विश्वास बसला.
तर आपण हे शेजारी प्लॉट आहे इकडं, पण त्यांच्या प्लॉटची कंडिशन चांगली होती, पण आपल्या प्लॉटची उन्हाळ्यामध्ये जरा कसरत कमी पडल्यामुळं हे झालेलं होतं.
हो लय होत. हो. हम्म.
तर आज काय वाटतंय त्या प्लॉटमध्ये आणि ह्या प्लॉटमध्ये काय वाटतंय?
ह्याची उलटी उंची वाढली जास्त आणि बुंदाही मोठा झाला.
उंची वाढली आणि तो प्लॉट आहे पूर्णपणे रासायनिकवर आहे, आपला कसं जैविकवर केलेला आहे.
हां, रासायनिक. हां, नाही. हो.
तर शेतकरी मित्रांनो, आपण ह्या प्लॉटला सुरुवातीपासून काय काय डोस दिला आहे? तर आपण सुरुवातीला लागण केली त्यावेळेस रामा गोल्ड स्टीम ग्रोची आळवणी दिली.
न नंतर ना आपण ज्ञानशक्ती मायक्रोन्यूटन रूट मॅजिकचं डोस दिलेला आणि तिसऱ्या वेळेस केळी स्पेशल मायक्रोन्यूटन आणि रूट मॅजिकचं दिलेलं आहे. तर आज आपण बघू शकता केळीचा पूर्णपणे प्लॉट कसा, तर पानाची कॅनॉपी, त्याच्यामधील अंतर आणि बुंदे साईज पण बघू शकता. आणि जवळजवळ सत ऐंशी टक्केच्या आसपास वेनचा झालेली आहे.
तर आपण केळी स्पेशल ती वापरल्यावर बुंदाची साईज वाढली, उंची वाढली, हे कमळ मोठं पडतंय,
बुंद्यात साईज वगैरे कशी जाणवते काय?
साईज चांगली मोठी झालेली आहे.
आता तुमच्या पूर्ण प्लॉटमध्ये पाणी आहे, त्याविषयी काय सांगचाल तुम्ही बघा.
आपल्या प्लॉटमध्ये भरपूर पाणी आहे. माझे पाय सुद्धा बघू शकता चिखलाने भरलेलं आहे ते, तरी काय अडचण नाही.
मुळी वगैरे कुठे काय कशी चालली?
मुळे बंद पडलेले नाही, पूर्ण पांढऱ्या शिपट मुळे आहे ते चालू आहे ते.
चालू आहे मुले वगैरे.
हे कशामुळे शक्य झालं रूट मॅजिक?
ह्या
रूट मॅजिक सोडलेलं आहे आपण, त्याच्यामुळं मुळ्या चालू आहे त्या.
होय.
शेतकरी मित्रांनो, पाणी जरी बागेतून पूर्णपणे वाहत असलं किंवा हे तर रामा ॲग्रोटेकचं जर रूट मॅजिक वापरलं तर तुम्ही बघू शकता की पूर्णपणे पा बागेमध्ये पूर्ण पांढरी शुभ्र मुळी दिसते. असं कुठेही चॉकअप झालेले नाही, कारण तुम्ही बघा उकड बघितलं तर पूर्ण संपूर्ण मुळी पांढरी शुभ्र चालू या.
एक
आणि जर कंटिन्यू तुम्ही दर दहा दिवसाला रूट मॅजिक जर वापरलं तर कुठेही मुळी तुमची चॉकअप पडणार नाही, कंटिन्यू पांढरी शुभ्र मुळी चालणार.
तर आपण शेतकरी मित्रांनो बघू शकता आपण केळीचा वादा आणि त्याच्यामधील अंतर कशा पद्धतीने पडलेलं आहे. आपण केळी पेशलचा रिझल्ट आज समोरच बघताय आपण. तरी बघा एक दोन तीन चार पाच सहा सात आठ आणि नऊ फण्या पडलेल्या आहेत
मित्रांनो, सुरुवातीला आपण ज्ञानशक्ती वापरलेलं रूट मॅजिक, त्याच्यामुळे बुंदा ती साईज ती घडायची चांगली झाली. पानातलं अंतर ते भरपूर पडलेलं आहे.
म्हणून
पाण्या पानाची साईज अंतर भरपूर आहे, काळोखी चांगली आहे. फणी नऊ दहा कुठं अकरा सुद्धा ठेवलेले आहेत.
तुम्हाला वाटलं होतं का असं म्हणजे गड एवढा ह्याच्यामध्ये जबर पडेल म्हणून?
वाटलं नव्हतं, वाटायचं काय लहान घड पडतेलं, एवढ्या फण्या सुद्धा पडेल वाटलं नाही.
म्हणजे रिझल्ट आहेत म्हणायचं.
रिझल्ट चांगला भेटला.
शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे रामा ॲग्रोटेकची जैविक औषधं वापरून शेतकऱ्याला एकदम अतिशय उत्कृष्ट असा रिझल्ट भेटलेला आहे. ह्यानंतरची आपण ही शूटिंग काढणार आहे दुसऱ्या भागामध्ये, ही आपण हार्वेस्टिंगची डिसेंबरमध्ये काढणार आहोत, तर तुम्ही सर्वांनी ती हा भाग पहा. त्या भागामध्ये आपण हार्वेस्टिंगच्या शूटिंगमध्ये ह्या प्लॉटला पहिल्यापासून खर्च किती झाला, उत्पादन किती भेटणार आहे हे आपण ते बघणारच आहोत. शेतकरी मित्रांनो, तुम्ही आमच्यावर विश्वास ठेवला आणि आपली रामा ॲग्रोटेक कंपनीची औषधं संपूर्ण वापरली त्याबद्दल धन्यवाद. आणि आता तुम्ही इथून पुढं संपूर्ण औषधं वापरणार का ही सर्व शेतकरी बांधवांना सांगा.
रामा ॲग्रोटेकच वापरणार आपण. छान रिझल्ट आहे आणि कमी खर्चात.
दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद.
माहिती धन्यवाद. रामकृष्ण हरी. शेती तुमची, खात्री आमची.
रामकृष्ण.
खात्री आमची.